सध्या उत्तर प्रदेशमधील prayagraj इथे महाकुंभमेळा भरला असून येथे मागील काही दिवसांपासून अनेक घटना समोर येत आहेत. यात काही दिवसांपूर्वीच आग लागल्यानं मोठं नुकसान झालं होतं. तर आता मौनी अमावस्येला चेंगराचेंगरी झाली होती, ज्यात तीस जणांचा मृत्यू झाला आणि साठ पेक्षा जास्त जण जखमी झाले. यावरून आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून विरोधकांनी उत्तर प्रदेश सरकारवर जोरदार टीका केली आहे. आता ही फक्त चेंगराचेंगरी होती की जाणून बुजून केलेला घातपात होता, अशाही चर्चा व्हायला लागल्यात. आता याच धर्तीवर उत्तर प्रदेश सरकारनं स्पेशल टास्क फोर्स तैनात करून या घटनेची चौकशी करायला सुरुवात केली आहे आणि याच फोर्सकडून हा घातपात तर नाही ना, अशी ही तपासणी करण्यात येते. आता हा घातपात असू शकतो का आणि घातपात असेलच तर तो नेमका का झाला, यामागे कोणत्या दहशतवाद्यांचा हात आहे का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या prayagraj इथे दर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होणारा महाकुंभमेळा सुरू आहे. हा कुंभमेळा यंदा खूपच चर्चेचा विषय ठरलाय. या कुंभमेळ्यात I I T N बाबा असो नाहीतर मोनालिसा, ममता कुलकर्णी आणि किन्नर आखाडा वाद असो नाहीतर मौनी अमावस्या निमित्त झालेली चेंगराचेंगरी, यामुळे चांगल्या वाईट अशा दोन्ही घटनांनी हा कुंभमेळा चर्चेत मात्र आलाय. काहीच दिवसांपूर्वी मौनी अमावस्येच्या वेळी इथे चेंगराचेंगरी झाली होती. याच घटनेची आता स्पेशल टास्क फोर्स कडून तपासणी करण्यात येते. या चेंगराचेंगरीवरून काँग्रेसकडून चिंता व्यक्त करण्यात आली असून सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांनी राज्य सरकारच्या कारभारावर आता प्रश्न उपस्थित केलेत. अशातच आता महाकुंभ मेळ्यातील चेंगराचेंगरीतील एका जखमी महिलेनंच याबद्दल शंका व्यक्त केल्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. मौनी अमावस्येच्या रात्री पवित्र स्नानाच्या आधी चेंगराचेंगरी झाली, ज्यात तीस भाविकांचा मृत्यू झाला तर साठ लोक जखमी झाले, ज्यात महिला आणि वृद्धांचा समावेश होता. यानंतर आता ही दुर्दैवी घटना होती की घातपात अशी शंका उपस्थित करण्यात येते. याबाबतचे काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत. असाच एक व्हिडिओ या चेंगराचेंगरीत जखमी झालेल्या महिलेचा व्हायरल होत असून यात तिने हा घातपात असल्याची शंका व्यक्त केली आहे. या व्हिडिओमध्ये त्या महिलेने सांगितलंय की ही घटना प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झाली असून नियोजनाच्या अभावामुळे झाली आहे. संगम घाटाकडे जाणारा आणि येणारा एकच मार्ग असल्यानंच हजारो लोक एकाच वेळी रस्त्यावर उतरले आणि यातूनच ही चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरी होत असतानाही पोलिसांनी बंदिस्त मार्ग उघडले नाहीत, ज्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली. याच वेळी तिथे वीस मुलांचा एक गट आला, ज्यांनी बॅरिगेट तोडून आत प्रवेश केला. फक्त प्रवेशच नाही केला तर जोरदार धक्काबुक्की देखील केली. ती इतकी झाली की लोक इकडे तिकडे विस्कटले. याच वेळी चेंगराचेंगरी खऱ्या अर्थानं सुरू झाली.
तेव्हा पोलिसांनी आपली जागा सोडली आणि बॅरिगेट्सही. यामुळे लोकांनी संगमाकडे कूच केल्यानं ही घटना घडली. मी त्यावेळी तिथेच होते. मी देखील या गर्दीत सापडले होते. काही लोक माझ्यासह इतरांच्या अंगावर पडले होते. तेव्हा महिला म्हणत होत्या की कोणी वाचवा, कोणी वाचवा. मला हे शक्य होतं तसं मी दोन एक महिलांना बाहेर खेचलं आणि वाचवलं, पण नंतर मीच गर्दीच्या खाली सापडले. सुदैवानं नंतर पोलिसांनी माझ्यासह चेंगराचेंगरीत सापडलेल्यांची सुटका केली आणि माझ्यासह जखमींना इथं आणलं. पण मला जितकं शक्य होतं तितके प्रयत्न मी केले, असं या प्रत्यक्षदर्शीने म्हटलंय. यावरूनच आता ती आलेली मुलं कोण आणि त्यांनी धक्काबुक्की का केली, त्यांच्याकडून ती झाली की त्यांनी ती मुद्दामून केली आणि यामुळेच हा घातपाताचा प्रकार नाही ना, अशा चर्चा आता होत आहेत. हा महाकुंभमेळा सुरू होण्याच्या आधी भारतानं घोषित केलेल्या दहशतवादी पन्नूकडून महाकुंभमेळ्यात गदारोळ माजवण्याची धमकी आली होती. त्यानंतर महाकुंभमेळ्यात जेव्हा आग लागली तेव्हाही ही आग लागली नसून दहशतवाद्यांनी लावली असल्याच्या चर्चाही झाल्या. यामुळेच या चेंगराचेंगरी मागेही दहशतवादीच असतील का असं बोललं जातंय. असं असलं तरीही दहशतवादी गटाच्या कृती या नियोजनबद्ध असतात. त्यामुळे कोणताही वीस मुलांचा गट महाकुंभमेळ्यात आला आणि त्यांनी धक्काबुक्की केली आणि म्हणूनच चेंगराचेंगरी झाली, या प्रत्यक्षदर्शींच्या बोलण्यावर विश्वास ठेवून स्पेशल टास्क फोर्सनं याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. आता ही कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरी घटना पहिलीच का? तर नाही, याआधीही कुंभमेळ्यात अशी चेंगराचेंगरी झाली होती. आणि ती नेमकी कधी? तर एकोणीसशे चोपन्नचा कुंभमेळा हा भारताच्या स्वातंत्र्यानंतरचा पहिला मेळा होता. तीन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न रोजी मौनी अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर पवित्र स्नान करण्यासाठी अलाहाबाद म्हणजे आत्ताचं prayagraj इथल्या कुंभमेळ्यात मोठ्या संख्येनं भाविक जमले होते. त्यावेळी चेंगराचेंगरी झाली. यामध्ये सुमारे आठशे लोकांचा मृत्यू झाला. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली होती. यामध्ये किमान दोनशे जणांना आपला जीव गमवावा लागला. उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री वीर बहादूर सिंह यांनी हे अनेक राज्याचे मुख्यमंत्री आणि खासदारांसह हरिद्वारात पोहोचले तेव्हा ही परिस्थिती उद्भवली होती. जेव्हा सुरक्षा कर्मचाऱ्यांनी सामान्य लोकांना नदी काठावर जाण्यापासून रोखलं तेव्हा गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली. दोन हजार तीन मध्ये ही अशीच एक दुर्दैवी घटना घडली होती. दोन हजार तीन मध्ये नाशिक मधल्या कुंभमेळ्यादरम्यान गोदावरी नदीत पवित्र स्नानासाठी हजारो भाविक जमले होते. तेव्हा चेंगराचेंगरी झाली. यावेळी महिलांसह एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला आणि शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. दोन हजार तेरा मध्ये उत्तर प्रदेशातील कुंभमेळ्यात दहा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी अलाहाबाद रेल्वे स्थानकावर पादचारी पूल कोसळल्यानं चेंगराचेंगरी झाली होती. यामध्ये बेचाळीस जणांना आपला जीव गमवावा लागला तर पंचेचाळीस जण जखमी झाले होते.
यामुळेच आत्ताच्या महाकुंभमेळ्यातील ही पाचवी चेंगराचेंगरी असल्याचं दिसून येतंय. आता ही चेंगराचेंगरी रोखण्यासाठी काय उपाय करायला हवेत यावर एक नजर टाकूया. चेंगराचेंगरीसारख्या घटनांना टाळण्यासाठी अनेक पातळ्यांवर नियोजन, व्यवस्थापन आणि सुधारणा करणं गरजेचं आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी गर्दी, जमावाची क्षमता, इमर्जन्सी एक्झिट आणि बाहेर पडण्याच्या सुविधा यांचा सखोल अभ्यास करून त्यानुसारच आयोजन करणं आवश्यक आहे. आता एकंदरीत त्या दिवसाचा घटनाक्रम पाहिला तर मौनी अमावस्येच्या आदल्या दिवशी अनेक भाविक प्रयागराजला आले होते. त्यापैकी काही भाविक हे सकाळी लवकरात लवकर स्नान करायला मिळालं आणि यासाठीच तिथल्या नदीकाठावर झोपले होते. पोलिसांनी त्यांना उठवायचा प्रयत्न केला, पण ते न उठल्यानं गर्दीच्या वेळी त्यांच्या अंगावर माणसं पडत गेली आणि ही चेंगराचेंगरी अधिकच झाली. आता हीच मॅनेजमेंट सुधारण्यासाठी उपाय करणं गरजेचं होतं, पण ते काही झालं नाही. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशिक्षित सुरक्षा कर्मचाऱ्यांची, विशेषतः पोलीस व स्वयंसेवी सुरक्षा दलांची योग्य प्रमाणात उपस्थिती असणं गरजेचं आहे. यामुळे कोणत्याही अचानक उद्भवणाऱ्या घटनेला तत्काळ प्रतिसाद देता येईल. सीसीटीव्ही, डिजिटल मॉनिटरिंग आणि क्राऊड डेन्सिटी सेन्सर्स यांसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून गर्दीची माहिती वेळोवेळी मिळवता येईल आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवता येईल. महाकुंभमेळा सुरू होण्याआधी तिथल्या सिक्युरिटी, टेक्निकल ॲस्पेक्ट या सगळ्याची माहिती उपलब्ध करून देण्यात आली होती. आता ही टेक्नॉलॉजी जर खरंच तिथे असेल तरी चेंगराचेंगरी व्हायला नको होती. कार्यक्रम आयोजक, स्थानिक प्रशासन, पोलीस आणि इमर्जन्सी सेवकांमध्ये प्रगत कोऑर्डिनेशन असणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक कार्यक्रमानंतर त्यातील चुकांचा आढावा घेऊन सुधारणा करण्याची प्रक्रिया अवश्य ठेवल्यास त्यामुळे भविष्यात अशा दुर्घटना टाळता येतील. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? महाकुंभमेळ्यात चेंगराचेंगरीच्या घटना पहिल्यांदाच घडल्या असं तर नाही, पण याआधी तब्बल चार वेळा या घटना घडल्या असूनही प्रशासनानं याची खबरदारी का घेतली नसावी, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आता स्पेशल टास्क फोर्स करत असलेल्या तपासणीमधून काय निष्पन्न होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. यावरूनच ही दुर्दैवी घटना होती की घातपाताचा प्रकार होता हे आता समोर येणार आहे. अशी चेंगराचेंगरी होणं हे सामान्य आहे हे विधान तुम्हाला पटतं का? आणि हेच विधान चुकीचं ठरवण्यासाठी कुंभमेळा समितीनं अजून कोणकोणती काळजी घ्यायला हवी याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.